या जगातच स्त्रिया या त्यागी आहेत, म्हणूनच जग आनंदी आहे. वनश्री उर्मिला ठाकरे यांचे प्रतिपादन. खामगाव पंचशील होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजच्या वतीने आयोजित जागतिक महिला दिनानिमित्त महिलांच्या विविध विषयांवर घेण्यात आलेल्या प्रबोधनात्मक कार्यक्रमात सामाजिक कार्यकर्त्या तथा साहित्यिका वनश्री उर्मिलाताई ठाकरे बोलत होत्या. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दादासाहेब कवीश्वर अध्यक्षस्थानी होते. दैनिक देशोन्नती संपादक राजेश राजोरे, संस्थेच्या सचिव डॉक्टर मंगलाताई कवीश्वर, शारदा समाज महिला मंडळ सचिव श्रद्धाताई देशपांडे या होत्या. प्रारंभी दीपप्रज्वलन आणि जिजाऊ, सावित्री, अहिल्याई यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. प्रास्ताविक वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयाचे प्राचार्य डॉक्टर अजिंक्य कवीश्वर यांनी केले. डॉक्टर दादासाहेब कवीश्वर, डॉक्टर कवीश्वर, राजेश राजोरे आदींनी महिला जनजागृतीवर मार्गदर्शन केले. सूत्रसंचालन डॉक्टर स्मिता लष्करे व डॉक्टर माधुरी वानखेडे यांनी तर आभार डॉक्टर गायत्री सोनी यांनी मानले.